हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. आज रविवार दि.१० ऑगस्ट २०२५. मित्रांनो, शनिवार शके 1947 संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष कृष्ण. इथे मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 12:11 द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 1:53 शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. रात्री 12:02 अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 12:11 तैतील करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:25 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:20 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:08 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभर आज्ञा प्रवर्तमान सत्य प्रमणो द्वितीय पराते श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चानम शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी सहस्रांमध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे भानुवासरे धनिष्ठा नक्षत्रे शोभन योगे कौल करणे प्रतिपदा शुभतिथ वीरवत्रात उत्पन्न वेकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारशी पार्वती पते परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून दे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:11 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूयात. धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळे याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 10, 11 आणि 20. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 14 आणि 20. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11 आणि 15. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण महादेव आणि विष्णू यांच्या मूर्तीची अर्थात शिवलिंगाची आणि किंवा यांच्या अवतारांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता मूर्तीची. शिवलिंग मात्र आपल्याला जर घरात ठेवायचे असेल देवघरामध्ये आपल्या घरच्या, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्या. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरात शिवलिंग ठेवायचे आहे. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मात्र या सर्व देवतांच्या मूर्तीचे जे संबंधित देवता आहे त्यांचा अभिषेक आपल्याला घ्यावा लागणार आहे. आपण अभिषेक घेत नसाल, नुसतीच प्राणप्रतिष्ठा करा सोडून देत असाल तर मग मात्र आपल्याला दोष लागणार आहे. कारण या मूर्ती नंतर खंडित समजल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये मुहूर्तांच्या तारखेमध्ये काही वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे या योग्य पुरोहिता पंचांगधारका संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, त्यामध्ये काहीतरी कमतरता असणार आहे. त्यामुळे आपण याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये द्वितीय श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपले पितरसेवा जी आहे ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 12:11 नंतर हजर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण या वेळेनंतर अवश्य करू शकता, पण ते सातत्य ठेवा, त्यामध्ये बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्यास दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते कधीही आपण करू शकतो मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश मिळू देत नाही मित्रांनो. तेव्हा यश आपल्याला हवे असेल आपल्या काही महत्त्वाच्या वा विशेष कामांमध्ये तर इतर वेळेत आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.